हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण झटपट रवा दाळ बाटी. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचं 4 वाट्या गव्हाचं पीठ, 2 वाट्या रवा, तीळ, ओवा आणि तूप. ह्या वाटीने मी इथं मेजरमेंट घेतलेलं आहे. नंतर पीठ गाळून घ्यायचं. अगोदर मी गाळून घेतलं होतं. नंतर मी रवा पण गाळून घेतलेला होता. मिक्स करायचा नंतर आणि इकडं तूप गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की ओवा टाकायचा आणि नंतर ते सर्व तूप आपल्या पिठात टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व पिठामध्ये असं तूप हे मिक्स करून घ्यायचं. नंतर घालायचं तीळ आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं. पूर्ण एकजीव करायचं. नंतर घालायचं पाणी आणि इथं गोळा तयार करून घ्यायचा. आणि इथं आपण आता गोळा तयार करून घेतला आणि ह्याच गोळ्याचे आता 4 भाग करून घ्यायचे गोल आकारामध्ये. आणि इथं आपण 4 भाग करून घेतले होते. नंतर ठेवायचं इकडं पाणी गरम करायला. 2 ग्लास पाणी घातलं होतं मी पातेल्यात. नंतर घालायचं थोडं तेल घालायचं, म्हणजे जे आपले पिठाचे गोळे ते चिटकणार नाही पाण्यामध्ये. नंतर चारही पण गोळे टाकून द्यायचे पाणी गरम झालं की. आणि याला आता 25 मिनटं आपल्याला बॉईल करून घ्यायचे. आणि 25 मिनिटांनंतर आता आपले हे गोळे तयार झाले होते. नंतर काढून घ्यायचे. आणि हे पाणी तुम्ही आपल्या फोडणीच्या वरणामध्ये वापरू शकतात. नंतर इथं मी कट करून घेतले बाटीच्या आकारामध्ये. सर्व आपले इथं कट झाले होते. नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला. कढाईत घालायचं तेल.
आणि आता आपलं इथं तेल गरम झालं होतं. नंतर हळूहळू आपली बाटी त्यात सोडून द्यायची आणि व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करून घ्यायची. छान सोनेरी कलर येईपर्यंत छान असा सुगंध येत होता आपला रवा बाटीचा. आणि खरंच हे मुलांसाठी खूप छान आहे. आणि नंतर बाकीच्या पण मी अशा बाट्या तयार करून घेतल्या इथं. आणि नंतर घ्यायची इथं मिरची भाजी तयार करून घेऊया. तर त्यासाठी घ्यायचा आंबट चुका, तुरीची डाळ, लसण, खोबरं, मिरची आणि एक कापलेलं टमाटर आणि शेंगदाणे. नंतर आंबट चुका व्यवस्थित धुवून घ्यायचा स्वच्छ पाण्याने. नंतर सर्व मिश्रण हे कुकरला लावून घ्यायचं. नंतर घालायचं पाणी, 1.5 ग्लास पाणी घालायचं. नंतर घालायचं थोडं तेल, हळद आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि इथे मी 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. छान आता आपलं हे वरण पण शिजलं होतं. नंतर घालायचं तेल, नंतर मोहरी, नंतर जिरे आणि नंतर काही मसाले, गरम मसाला, लाल तिखट आणि अंबारी मसाला. आणि नंतर सर्व डाळ टाकून द्यायची आंबट चुक्याची. नंतर घालायचं चवीनुसार मीठ. आणि छान आता आपली ही आंबट चुक्याची भाजी तर तयार झाली होती. आणि तुम्हाला ही डाळ बाटी कशी वाटली, रवा डाळ बाटी, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे अगदी लहान मोठी तुम्ही ही खाऊ शकतात रवा डाळ बाटी. Thank you.